नमस्कार, तेज वार्तामध्ये आपले स्वागत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मराठा समाजाच्या अनेक जणांकडून एका पाठोपाठ एक अशा आत्महत्येच्या घटना घडल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातील करमाळ्याचे माजी नगरसेवक बलभीम विष्णू राखुंडे, वय ऐंशी, राहणार कानाड गल्ली करमाळा, यांनी मराठा आरक्षण मिळत नाही म्हणून आत्महत्या करीत आहे अशा आशयाची चिठ्ठी लिहून राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आली आहे. शहरातील बलभीम राखुंडे हे मराठा महासंघाचे तालुका अध्यक्ष असून ते करमाळ्याचे दहा वर्ष नगरसेवक राहिलेले आहेत. सध्या सुरू असलेल्या मराठा आरक्षण चळवळीत त्यांचा सक्रिय सहभाग होता. राज्यातील अनेक तरुणांनी आत्महत्या करूनही मराठा आरक्षणाबाबत कोणताही ठोस निर्णय होत नसल्याने ते उद्विग्न होते. त्यामुळे त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही म्हणून आत्महत्या करीत आहे, माझी कोणतीही तक्रार नाही, मराठा आरक्षणासाठी माझा मनोज जरांगे यांना पाठिंबा आहे अशा आशयाची चिठ्ठी लिहून खाली सही करून राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे शुक्रवारी पहाटे निदर्शनास आले.
अलीकडच्या काळात त्यांची तुमची या संदर्भात चर्चा झाली.
खरं बघितलं तर आज मोठं दुःख मराठा समाजावरती दादांच्या रूपानं आज त्यांच्या जाण्याने झालेलं आहे. दादांनी वेळोवेळी मराठा समाजासाठी खूप प्रयत्न केलेत, म्हणजे आत्ताच नाही, दादांचा लढा त्यांच्या तरुण वयातच त्यांनी मराठा समाजासाठी काम चालू केलं होतं. ज्या ज्या वेळेस दादांसंग चर्चा व्हायची त्या त्यावेळेस दादांचं फक्त एकच असायचं की माझ्या गोरगरीब मराठा समाजातील तरुणांना नोकरी मिळाली पाहिजे, त्याच्यामध्ये आरक्षणसाठी दादा कायम झटत होते. त्यांची समाज आज दुःख झालेलं आहे आम्हाला की त्यांची पोकळी निर आमच्या समाजात पोकळी निर्माण झालेली. त्यांच्या कुटुंबाच्या पाठीमागं करमाळा शहरातील तालुक्यातील सकल मराठा समाज त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे असं मी या निमित्ताने म्हणतो. ते कुटुंब त्यांचं जर आज जरी दुःखात असलं तरी त्यांच्या कायम पाठीशी मराठा समाज कायम पाठीशी राहील.
या निमित्तानं एक जाणून आलंय की तालुक्यामध्ये अतिशय आंदो आरक्षणाच्या बाबतीत तीव्र भावना असलेला समाज आहे आणि अशा तीव्र भावना असताना समाज बांधवांना सकल मराठा समाजाच्या वतीने आपण काय आवाहन
की आव्हान एवढंच करतो की जे दादांचं जे पाऊल होतं त्या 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 ते पाऊल आपण ते तसं करू नये.
पाटील यांनी सकट आवाहन केले की शेवटच्या टोकाला तुम्ही जाऊ नका.
आरक्षण घेतल्याशिवाय तर आपण गप्पच बसणार नाही, परंतु हे पाऊल टाकू नये असे मी समाजाला विनंती करत आहे.